एमक्युर फार्मासिटीकल्स लिमिटेड, पुणे यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरमध्ये विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल साहित्यासह कंपास पेटी, जेवणाचा डबा यांचे मोफत वाटप कार्यक्रम संपन्न झाला आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या स्पर्धात्मक उपक्रमात तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा सलगरमध्ये शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय पोद्दार यांनी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक साहित्याची गरज ओळखून एमक्युर फार्मास्युटिकल्स लिमिटेड, पुणे कंपनीचे अमित जाधव, गिरीश धनवट, कौस्तुभ केंजाळे, दिगंबर सोमवंशी या अधिकाऱ्यांकडे संपर्क केला. तसेच त्यांची वेळोवेळी भेट घेऊन स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल, शालेय साहित्यासह कंपास पेटी, जेवणाचा डब्बा या साहित्यांची मागणी केली. सदर मागणीतून मिळालेल्या साहित्याचे वाटप शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा रुपाली म्हेत्रे तसेच सदस्य सैपन बागवान, रंजना महेंद्रकर तसेच गावातील पालक विजयकुमार फुलारी, अशोक बिराजदार यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शाळेतील शिक्षिका हजराबाई बागवान यांनी केलं. विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन, पेन्सिल या साहित्यांसह कंपास पेटी, जेवणाचा डब्बा साहित्य दिल्याबद्दल सलगर गावचे पालकवर्ग, सर्व शिक्षक बांधव आणि शाळेतील विद्यार्थ्यांनी एमक्युर फार्मास्युटिकल्स लिमिटेड, पुणे या कंपनीचे आभार मानले. सदर शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील शिक्षक हनुमंतराव गुंडरगी, हजराबाई भगवान, संध्या बशेट्टी, दिनकर भारती, सोनाली भारती, मयूर फुलारी, समर्थ गावडे आणि सर्व विद्यार्थी उपस्थित होते.